अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावं. तर मी आपणास ऐकवत आहे काही श्री स्वामी समर्थांच्या कथा, म्हणजेच त्यांनी त्यांच्या जीवनात केलेल्या काही लीला. तर हे स्वामी भक्तांनो, मी श्री स्वामी सेवेकरी आपणास ऐकवत आहे आता 11वी कथा, भाकड गाय दूध देऊ लागली. मंगळवेढ्याला एक ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचे घर छोटेसे कौलारू होते. घरची परिस्थितीही बेताचीच होती. त्याच्याकडे एक गाय होती. ती गाय भाकड होती. ती दूध देत नसे. मात्र ब्राह्मणाने तिचा कधी कंटाळा केला नाही. तिचा मनापासून सांभाळ केला. त्या ब्राह्मणाची श्री स्वामींवर मनापासून श्रद्धा होती. तो नेहमी श्री स्वामींच्या दर्शनासाठी जात असे. बऱ्याचदा श्री स्वामीही त्या ब्राह्मणाच्या घरी येत असत. एकदा श्री स्वामींच्या मनात आले की आपण ब्राह्मणांकडे जावे आणि त्याच्याकडे भोजन घ्यावे, असा मनात विचार येताच ते तातडीने ब्राह्मणाच्या घरी गेले. दुपार होत आली होती तेव्हा स्वामी तिथे पोचले. श्री समर्थांना आपल्या दारी आलेले बघून त्या गरीब ब्राह्मणाला परमानंद झाला. स्वामींच्या चरणावर डोके ठेवून त्याने स्वामींना आदरपूर्वक आपल्या घरात नेले. गंध फुले वाहून त्यांची सेवा केली. त्या ब्राह्मणाला महाराज म्हणाले, मला तुझ्या घरी दूध भाकरी खायची आहे, तेव्हा तुझ्या घरी असलेल्या गायीचे दूध आणि भाकरी मला खाऊ घाल. श्री स्वामींचे ते बोलणे ऐकून तो ब्राह्मण खिन्नपणे म्हणाला, महाराज क्षमा करा, माझी गाय भाकड आहे, ती दूध देत नाही, पण गोमातेला सोडून देता येत नाही म्हणून तिला सांभाळतो आहे. तुम्हाला दूध हवे असल्यास बाजारातून दूध आणून दूध भाकर देतो. त्यावर स्वामी म्हणाले, मला तर त्याच गायीचे दूध हवे आहे, दाखव बरे तुझी भाकड गाय. ब्राह्मणाने श्री स्वामींना ती गाय दाखवली. तेव्हा स्वामींनी तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि त्या गायीला म्हणाले, हे गोमाते, तू दूध का देत नाहीस? दूध न देऊन लेकरांना कशाला उपाशी ठेवतेस? चल आता हट्ट सोड आणि आजपासून नियमित भरपूर दूध द्यायला सुरुवात कर बघू.
श्री स्वामींचे ते बोलणे ऐकून गायीने तेव्हाच भरपूर दूध दिले. तो चमत्कार बघून सारेच थक्क झाले. श्री स्वामींची कृपा होता कोणती गोष्ट कठीण आहे बरे? ही होती आपली 11वी कथा. तर आपणास ती कशी वाटली तेही सांगावे आणि लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. आता आपण ऐकतोय पुढची कथा 12वी, ब्रह्मचार्यास दृष्टांत दिला. आणि या कथा आपण शेवटपर्यंत नक्की ऐकाव्यात, त्या सोप्या भाषेत सांगितलेल्या आहेत. चला आता ऐकूया 12वी कथा, ब्रह्मचार्यास दृष्टांत दिला. अक्कलकोटचे राजे मालोजीराव यांची श्री स्वामी समर्थांवर फार भक्ती होती. राजाला विद्वानांबद्दल खूप आदर वाटायचा. ते अनेक विद्वानांशी धर्मचर्चा करीत असत. त्यांना वेदांत आवडत असे. मुंबई येथील विष्णुबुवा ब्रह्मचारी हे एक प्रकांड पंडित होते. त्यांच्या वेदशास्त्रांचा गाढा अभ्यास होता. प्राकृत वेदांवर ते भाष्य करीत. अनेकांना सदुपदेश करून त्यांनी सन्मार्गावर आणले होते. अशा विष्णुबुवांनी एकदा अक्कलकोटला यावे असे त्यांना वाटत होते. राजाने अनेक खटपटी करून त्यांना अक्कलकोटला आणले होते. श्री स्वामी समर्थ आणि विष्णुबुवा ब्रह्मचारी यांच्यात चर्चा व्हावी असे राजाला वाटत होते. अक्कलकोटला आल्यानंतर विष्णुबुवा समर्थांना भेटले. त्यांना आपल्या विद्वत्तेचा गर्व होता. त्यांना काही वेदांवरचे प्रश्न विचारून त्यावर स्वामींना भाष्य करायला सांगितले. पण स्वामी काहीच बोलले नाहीत. त्यावर विष्णुबुवांनी विचारले, ब्रह्मपदापर्यंत पोचण्यासाठी काय करावे लागते? त्यावर काही न बोलता स्वामी हसत राहिले. हा कुणीतरी वेडा माणूस दिसतो असे विष्णुबुवांना वाटले. ते लोकांना म्हणाले, तुम्ही फसलात. तुम्ही ज्याला प्रत्यक्ष दत्ताचा अवतार मानता तो माझ्या एकाही प्रश्नाचे उत्तर देऊ शकला नाही. त्याचा नाद सोडा. आम्ही उद्या परत येऊ याची विद्वत्ता बघायला. रात्री विष्णुबुवा आपल्या मुक्कामी आले. त्यांनी झोपण्यासाठी अंथरूण टाकले. त्यांच्या शेजारी एक पारशी होता. दोघांनाही गाढ झोप लागली. रात्री झोपेत विष्णुबुवांना असंख्य विंचू दिसले. ते त्यांच्या अंगावर चढत होते. एक मोठा काळा विंचू त्यांना डंक मारत होता. ते बघून विष्णुबुवा किंचाळत झोपेतून उठून बसले.
त्यांना दरदरून घाम फुटला होता. त्यांची छाती धडधडत होती. शेजारी झोपलेल्या पारशाने त्यांना धीर दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी विष्णुबुवा परत स्वामींकडे वेदशास्त्रावर चर्चा करायला आले. त्यांनी परत ब्रह्मपदाचा विषय काढला. तेव्हा स्वामी म्हणाले, दुसऱ्याला तुच्छ लेखण्याआधी स्वतःकडे बघावे. जो स्वप्नातल्या विंचवांना घाबरतो तो ब्रह्मपद काय मिळवेल? स्वामींच्या तोंडून आपल्या स्वप्नाचा उल्लेख ऐकून विष्णुबुवा त्या क्षणी चकित झाले. त्यांना स्वामींची महती कळली. त्यांनी स्वामींचरणांवर लोटांगण घातले. अशा या खूप छान सोप्या भाषेत सत्य घटना त्यावेळेस घडलेल्या लीला सांगितल्या आहेत. तर आपण कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे आणि आजची केलेली सेवा मी श्री स्वामी चरणांवर अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.